नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. 1500 रुपयाचे 2500 रुपये हे लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. तर ते कोणत्या महिन्यापासून देण्यात येणार आहेत, कोणत्या योजनेच्या लाभार्थ्यांना याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बच्चू कडू यांनी आंदोलन केलं होतं आणि शासनाने म्हणजे आम्ही 1500चे 2500 रुपये करू असं आश्वासनसुद्धा दिलेलं होतं. तर आता त्या आश्वासनाची पूर्ततेसाठी एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो GR काय आहे तो सविस्तरपणे आता या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य 1500वरून 2500 रुपये ते करण्याबाबत हा GR 15 September रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना या योजनेला दरमहा लाभार्थ्यांना 1500 रुपये हे दिले जातात. तर आता त्यामध्ये वाढ करून 2500 रुपये हे त्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामध्ये कोणकोणत्या योजनेतील लाभार्थ्यांना हा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे, तर संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. म्हणजे या योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना 1500 रुपयावरून 2500 रुपये त्या ठिकाणी दरमहा दिले जाणार आहेत. आता ह्या योजनेसाठी जे काय 2500 रुपये दिले जाणार आहेत तर ते कोणत्या महिन्यापासून त्या ठिकाणी लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत हा प्रश्न त्या ठिकाणी लाभार्थ्यांना पडलेला होता. तर मित्रांनो, ही जी वाढ आहे ती ऑक्टोबर 2025 पासून त्या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून जे काय 2500 रुपये जे आहेत ते लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये त्या ठिकाणी थेट DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा केले जाणार आहे. म्हणजे बच्चू कडू यांनी आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये दिव्यांग असतील, संजय निराधार योजना असेल, या योजनेमधील लाभार्थ्यांना हे मानधन वाढवण्यासाठीचं जे काय आंदोलन करण्यात आलं होतं त्याच अनुषंगाने शासनाने सुद्धा यावरती म्हणजे घोषणा केली होती, वाढीव मानधन आम्ही त्या ठिकाणी लाभार्थ्यांना देऊ.
पात्र जे काही दिव्यांग लाभार्थी असतील किंवा या विविध योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत अशांना हे जे वाढीव मानधन त्या ठिकाणी देण्यात येईल असं त्या ठिकाणी शासनाने सांगितलं गेलेलं होतं. आता शासनाने सांगितल्याप्रमाणे हा GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता आपण जे पाहिलं, ज्या काही योजना आहेत त्या विविध योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत, दिव्यांग लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांना 1500वरून 2500 रुपये मानधन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि ऑक्टोबर महिन्यापासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि जर काही शंका समस्या असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. धन्यवाद.